गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. एक्झाम चालू आहेत ना तुमचे? आणि अभ्यास कसा चालू आहे? अभ्यास बघा. आज कुणाचा पेपर आहे?
मेरा मेरा
हा सेजूचा.
मेरा कल है.
तर यांचे पेपर चालू आहेत आणि आज मी Meeshoवरून मागवलं, म्हणजे 2-4 दिवसापूर्वी Meeshoवरून मागवलेले जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता दाखवूयात.
और एग्जाम पता है इन लोगों ने कब लिया है? नवरात्र.
नवरात्रमध्ये एक्झाम घेतल्या आमच्या शेजूच्या, त्याच्यामुळे शेजू त्यांना नाही का गरबा खेळायला जाता येत नाही ना, तरी पण जातात.
जीजू के भी. फिर भी हम हमारी जब स्टडी लीव होती है तब हम जाते.
हाँ, खुजली कर करके कर करके गाल में देखो कैसे लाल लाल कर दिया है.
लाल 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 लाल.
क्या है?
मम्मा झूठ करी, मम्मा ने मुझे इधर मारा था.
ओ, ओ, ओ.
झूठ कह रही, रात को मारा था मम्मा ने मेरे को इधर मारा था ना.
रात का रहता ही नहीं ऐसे. कभी कभी मारना. तुला काल मी थोडस मारलं तर शेजू आमची एवढी रडत होती. तुला माहितीये का आई मला किती मारायची? लय मारायची. आणि मी घरातलं तुला माहितीये का मी कितवीपासून स्वयंपाक करते? फोर्थ क्लासमध्ये. तब तू कितवीला आहे? फोर्थला.
नहीं, मैं सेकंड में हूँ गाइस.
झूठ इतनी देखो इतनी बड़ी.
जमाना बदल गया.
जमाना बदल गया. खरं का? खरं
Yes.
असं आहे. आम्हाला रोज कामाला शाळेत जायच्या आधी काम करायचं, धुणं भांडे आणि जायचं. वरून कधी कधी मार बी भेटायचा, कधी कधी मला तर रोजच भेटायचा. रोज आई हाणायची एवढं काम करून. शाळेतून आलं ना आम्हाला स्वयंपाक करायचा, कपडे काढायचे, ते वाळत टाकलेले, सकाळी कपडे धुतलेले. आई रानात कामाला जायची खुरपायला. आणि तुमचं कसं आहे बघा,
इधर कोई रान है ही नहीं, तो आप कहाँ जाओगे?
इधर कोई हे आगाव कोंबडी, लय आगाव आहे बोलायला. चला काम करा तुमचं. तर पहिलं एक ग्लास पाणी पिऊन घेते गरम गरम. गरम म्हणजे जास्त पण नाही गरम, त्यात एक बोट जात आहे, कमी गरम केलेलं आहे. आणि बाकीचं कॉफीसाठी ठेवलं आहे पाणी. कॉफी करण्याची पद्धत तुम्ही नक्की पहा. जवळजवळ 1.5 वर्ष झालं आले मला, अजून इकडं आल्यापासून मला हेच कळत नाही. घरात आल्यानंतर ही गोष्ट कळत नाही, बाहेर कळती की नाही का पूर्व दिशा कोणती आहे, पश्चिम दिशा कोणती आहे. पण येऊ कारण तिरक्या बिल्डिंग आहेत ना, त्याच्यामुळे ह्या साईडला सूर्य उगवतो, म्हणजे तीच पूर्व दिशा हे मला माहिती आहे. पण नाही का कळत नाही की कोणत्या दिशेला हे घराचं, म्हणजे नाही का चारही असं हा कोपरा वेगळा म्हणजे नाही का असं वाटतं की वेगळ्या दिशेला ही, कारण इथं असं चौकोनी, असं चौकोनी आहे असं घर, आणि ते काय ह्या कोपऱ्याला हे होतं, ह्या असं ह्या कोपऱ्याला यायला पाहिजे. पण चला बरोबर आहे, ते बरोबर उगतंय, सूर्य बरोबर उगतोय. पण मला असं वाटतं की माझं घर चौकोनी ना, मग ते त्या पूर्व दिशेला ज्या ठिकाणी ह्या ठिकाणी आहे ना, मी इकडेच उगायला पाहिजे, इकडं का उगतंय असं माझं ही. पण ते बरोबर आहे, उगतंय तेच बरोबर आहे.
असं काहीतरी डोकं चालत माझं. ऊन बघा, परत घरात आले, म्हणजे असं मंदिरापाशी. थोडं वेळापूर्वी मंदिरात होतो, पण आता इकडं इकडं चाललंय ते. तर खूप छान असं बाबा सूर्यनारायणचे सकाळ सकाळ दर्शन. गुड मॉर्निंग पुन्हा एकदा सगळ्यांना. मुलांचे स्कूलमध्ये जायचे वेळ टाईम झालेला आहे. आज सईची एक्झाम असल्यामुळे ती उठलेली नाही अजून. तिला मी उठवणार आहे 10 मिनिटात. चला तोपर्यंत कॉफी बनवते आणि परत बसूयात मस्त 5 मिनिटे गप्पा मारत. चला आता ब्लॅक कॉफी बनवायची. हां, तुम्ही म्हणाल पहिले साखर. हो, मी साखर टाकते ब्लॅक कॉफी बनवताना. आणि आता मला जेवढं पाहिजे तेवढी मी बनवणार, हे घेणार. तर इथं बसून मस्त एन्जॉय करू एवढी कॉफी. 5 मिनटं तरी स्वतःसाठी सकाळ सकाळ. मी याच्यासाठी लवकर उठले आज की लई नको घाई, आपल्या स्वतःसाठी पण सकाळ सकाळ टाईम पाहिजे शांतीत क्रांती. म्हणजे सगळे झोपलेत, आपलं उठून कार्यक्रम हळूहळू हळू चालून द्यायचा. चला मग पुन्हा एकदा गुड मॉर्निंग सर्वांना.
मम्मी का कोई पार्सल आया है, हमको खोले.
भांडे घासायची घासणी मागवली ती शायद वाटते ते. अजून काय काय मागवलं ते येणार आहे आज उद्या हाय, धीरे धीरे आएगा.
हमारे के कपड़े ये करने.
शिजूला पार्सल निघाना धरतो तिकडनं वर. अरे इथून नाही नसतं करणार. हा, ये क्या है देखती हूँ.
ये क्या है? ये आपने मंगवाया था? ऐसा कैसे बाबा?
वापरून पाहायचं कसं एक आहे ते, एकदा चांगलं असेल तर. काय माहिती कसं आहे. किती रे बाळा?
देखो 1.
दूसरा पार्सल, ये दूसरा है ना, देखते हैं इसमें क्या है.
हाँ, और क्या मंगाया था ना, बॉटल ना,
बॉटल है वो और आएगी. सही पड ग, हिला यायना पण नीट काढता.
पूरा.
कौन से कलर दिए थे हमने?
मेरा लाइट पिंक है, मेरा लिखा
ओ यस, मेरा ब्लैक है.
इसमें पिंक भी है.
बघू दे आता कसे आहेत.
फुल्ली ब्लैक अच्छा लगता है मुझे.
ये मेरा.
मैंने ऐसी देखे की हाँ कपडा कसा आहे बघू दे मला फक्त.
ओ अच्छा, लाइट डार्क है. मेरा एम साइज परफेक्ट.
तर Meeshoहून हे नाही का मी दोन सई आणि शेजीसाठी ड्रेस मागवले आणि मला खूप आवडले. हा कलर वगैरे छान होता, पण काय आहे ना सईसाठी मागवलेला ह्याचा कलर खूप मस्त वाटला, पण घातल्यानंतर एकदम वेगळा. सईला बिलकुल आवडलं नाही आणि छान दिसतंय तिला, पण ती नको म्हणती वन पीस असा, तिला न सांगता.
मेरे को अच्छा लग रहा है पर मेरा बहुत बड़ा है.
सेजू को तो पसंद आया. सेजू देखा. म्हणते मोठा आहे त्याच्यामुळे आता तो कॅन्सल करायचा आहे
दूसरा एक्सेस
आणि छोटावाला मंगवाना आहे. चल ठीक आहे. ह्याच्यात काय आहे आता? काय आहे सेजू?
बॉटल,
तेलाची बॉटल मागवली ऑनलाईन, बघूयात. तर बॉटल एकदम मस्त भेटल्यात. आता आपण तेल वगैरे भरून ठेवूया त्याच्यात. कसं वाटतंय बघा, एकदम छान आहे. क्वालिटी पण मस्त आहे, दाबत पण नाही आहे आणि काहीच नाही आहे. हे पहा, एवढं जोरात दाबते नाही दाबत ते. आणि काचेच्या पण होत्या, पण काचेच्या नाही मागितल्या, कारण असं आपण थोडंसं जोरात ठेवलं तरी फुटले असते. तर हे बिलकुलच फुटणार वगैरे नाहीये आणि छान आहे, मस्त आहे एकदम. चला आता किचन मध्ये ठेव.
तेल रखेंगे इसके अंदर.
एकात तूप ठेवते आणि एकात तेल ठेवते.
ओ my, इसके अंदर तूप रखना, इसके अंदर तेल रखना.
ही दोघं आले का? रोज दीदीला आणायला जातो रोज.
और वाटर
आलं की लक्ष बाई, नवीन काय असू दे घरात, आम्हाला पहिलं खेळायला. ते काय स्कूलला ते स्कूलमध्ये थोडंच न्यायचंय, ऑइल साठी आहे ते.
पीने का वाटर नहीं है वो, उसके अंदर
वो वीडियो में दिखा रहे थे.
बाप. आणि हे तेलासाठी बॉटल मागवल्यात, दोन आले त्याच्यामध्ये. बघू क्वालिटी कशी आहे. हो, क्वालिटी छान आहे ह्याची, बॉटलची क्वालिटी एकदम मस्त आहे. मोठी बघू.
ये देखो, ये बंद है, इसको ऐसे करेंगे.
हे असं पॅक पण होते आणि असं खुलते पण, हे ना पॅक थोडं असं हाताने करावं लागतंय प्रेस, मग होते. तर छान आहे. ओके, तेल वगैरे टाकलंय, तुम्हाला पुन्हा दाखवेल. तर मला ह्याची क्वालिटी आवडली आणि हे एकदम मस्त आहे.